ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. शारीर तप भाग दोन. ओव्या आहेत दोनशे आठ ते दोनशे पंधरा. ज्ञानदेव भगवंतांनी सांगितलेल्या शारीर तपाचे स्पष्टीकरण करत आहेत. आणि संसारा ऐसा दारुण, जो भेटलाची हरी शिणू, तो ज्ञानदानी स करुणू भजिजे गुरु.
आणि जो भेटल्याबरोबर संसारासारखे भयंकर दुःख नाहीसे करतो त्या ज्ञानदान करणाऱ्या व दयावान अशा गुरुला भजतो.
आणि स्वधर्माचा आगीठा, देह जाड्याची या कीटा, आवृत्तीपुटी सुभटा झाडी कीजे.
आणि अर्जुना, स्वधर्मरूपी अग्नीमध्ये देहाहंकाररूपी जो मळ त्याला वारंवार स्वधर्माचरण करणे हीच कोणी पुटे म्हणजे आज देऊन तो नाहीसा करतो.
वस्तू भूतमात्री नमिजे, परोपकारी भजिजे, स्त्री विषयी नियमिजे नावे नावे.
भूतमात्रात ब्रह्म जाणून तेथे त्यांना नमस्कार करतो, परोपकार करण्यात तत्पर असतो व स्त्रीविषयी क्षणोक्षणी मनोनिग्रह करतो. तो असा की
जन्मतेनी प्रसंगे स्त्री देह शिवणे अंगे, तेथून जन्म आघवे सोवळे कीजे.
जन्माच्या प्रसंगी मात्र स्त्री देहाला अंगाने स्पर्श झाला, तेथून पुढे तो सर्व जन्म सोवळा करतो.
भूतमात्राचे नी नावे, तृणही नासुडावे, किंबहुना सांडावे छेद भेद.
भूतमात्रांच्या नावाने गवताच्या काडीसही त्यामध्ये जीव आहे असे म्हणून हिसका देत नाही. फार काय सांगावे, तोडमोड करणे टाकून देतो.
ऐसैसी जै शरीरी राहाटीची पडे उजरी, तै शारीर तप घुमरी आले जाण.
अशा अशा प्रकारच्या वागण्याचा जेव्हा शरीरात उत्कर्ष होतो तेव्हा शारीरिक तप भरस आले असे समज.
पार्था समस्तही हे करणे देहाचे नि प्रधानपणे, म्हणून ययाते मी म्हणे शारीर तप.
अर्जुना, हे सर्व करणे मुख्यत्वे करून देहाच्या आधारावर आहे, म्हणून मी याला शारीरिक तप असे म्हणतो.
एवं शारीर जे तप तयाचे दाविले रूप, आता ऐक निष्पाप वाङ्मयते.
याप्रमाणे जे शारीरिक तप आहे त्याचे स्पष्टीकरण केले. आता पापरहित असे जे वाचिक तप आहे ते ऐक.
श्लोकातील प्राज्ञ हा शब्द ज्ञानदेव गुरूंचे विशेषण मानतात व ज्ञानदानी स करुणू ज्ञानदात्या गुरूंचे भजन करावे असं सांगतात. या सर्व गोष्टींचा समावेश ज्ञानदेव शारीर तपात करतात. भगवंतांनी देव, गुरु, ब्राह्मणांच्या पूजनाबरोबरच शौच, आर्जव, ब्रह्मचर्य व अहिंसा यांचाही शारीर तपात समावेश केलेला आहे. शौच म्हणजे शुचिता, पावित्र्य. ज्ञानदेवांना अंतर्बाह्य पावित्र्य अपेक्षित आहे अपेक्षित आहे. ते त्यांनी तेराव्या अध्यायात आंग मन जैसे कापुराचे अशी कापराची उपमा देऊन स्पष्ट केलं होतं. स्नानाधिकाने शरीराची बाह्यशुद्धी करावी, तसंच आंतर म्हणजे मनही निर्मळ ठेवायचं आहे. सोळाव्या अध्यायातही त्यांनी सांगितलं होतं की आता निर्वाळूनी कनके भरला गांगे पियुखे तया कलशाची या सारखे शौच असे. घडा शुद्ध सोन्याचा असावा व त्या घड्याच्या आत गंगेचे शुद्ध पाणी असावे, तसे अंतर्बाह्य पावित्र्य म्हणजे शौच. अशी आंतरशुद्धी कशी प्राप्त करायची ते या अध्यायात सांगितलं आहे. स्वधर्माचरणरूपी अग्नीत देहाचा जाड्यरूपी मळ काढून टाकायचा म्हणजे स्वधर्माच्या आचरणाने आंतरशुद्धी होते. आर्जव म्हणजे मनाचा सरळपणा. सर्व प्राणीमात्रांशी सौजन्याने वागणे म्हणजे आर्जव असं त्यांनी तेराव्या अध्यायात स्पष्ट केलं होतं. आता सर्व प्राणीमात्रांशी सौजन्याची वागणूक कधी होईल तर त्यांच्याविषयी आपलेपणा वाटला तर. जी व्यक्ती नातेसंबंधाने जोडलेली असते ती मनुष्याला आपली वाटते. सर्व प्राणीमात्रांविषयी आपुलकीचा भाव निर्माण होण्यासाठी सर्व प्राणीमात्र ब्रह्मस्वरूप आहेत असं जाणलं तर आपोआपच त्यांच्याविषयी आपुलकीचा भाव निर्माण होईल. आणि म्हणून ज्ञानदेव सांगतात की वस्तुभूत मात्री नमिजे, वस्तू म्हणजे परब्रह्म, तेच भूतमात्रात आहे हे जाणून त्यांना नमन करणे व परोपकार करणे म्हणजे आर्जव. ब्रह्मचर्य म्हणजे स्त्रीविषयी मनोनिग्रह. जन्माच्या वेळीच काय तो स्त्री देहाशी स्पर्श झाला असेल तेवढाच स्त्रीचा स्पर्श, नंतर स्त्रीला स्पर्श न करणे म्हणजे ब्रह्मचर्य, असं पराकोटीचं वैराग्य हवं. अहिंसा पदाचं विवरण ज्ञानदेवांनी तेराव्या अध्यायात विस्तृतपणे केलं होतं, तसंच सोळाव्या अध्यायातही थोडक्यात केलं होतं. इथे केवळ एका ओवीतच अहिंसा सांगितलेली आहे. गवताच्या काडीपासून सर्व भूतमात्रात एकच परमात्मा आहे हे जाणून गवताच्या काडीलाही हिसका न देणे, वृक्षांची तोडमोड न करणे म्हणजे अहिंसा. अशा प्रकारचे वर्तन अंगवळणी पडले म्हणजे शारीर तप बहराला आले आहे असे समजावे. दोनशे चौदाव्या ओवीत त्यांनी वरील सर्व गोष्टींचा अंतर्भाव शारीर तपात का केला आहे ते सांगितलेले आहे. या सर्व गोष्टी शरीराच्या आधारे केल्या जातात, देहाचे प्राधान्य असते म्हणून याला शारीर तप म्हणायचं. आता पुढे वाचिक तपाचे स्पष्टीकरण करणार आहे, तो भाग आपण उद्या पाहू.